शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे थोडंफार. शेतकऱ्यांनी काय करायचं, काय खायचं, कसं जगायचं? आम्ही दोन दोन दिवस झाला अन्न नाही आणि पोटात काय करायचं? आमची परिस्थिती काय झाली? आमची एवढी नाही इच्छा आहे, प्रशासनाला आमच्याकडे लक्ष द्यावं.
40 वर्ष काबाड कष्ट केलं, 40 वर्षानंतर
अख्खं पाण्यात गेलं, अख्खं पाण्यात गेलं 40 वर्षानंतर. आणि माणसाचं वय किती आहे? 60. आज परत तेवढं करायचं म्हणलं आज माणस आज 40 वर्ष पाहिजे, पण वयच 60 वर आल्यावर ते करायचं काय आणि लेकरा बाळाचं मग कसं करायचं?
शेतकरी
काय आता एक पर्याय फक्त पाणी बघणे आणि फाशी घेणे.
त्या विहिरीला. मग ह्या आणि तुटपुंज अनुदान येतं 5 लाख रुपये, त्याने काय होणार आहे? आणि तसल्या विहिरी.
हो ना, आता तुम्ही जे स्वप्न पाहिले होते त्यांचं कुठेतरी आता कसं सांभाळ करणार आहे?
आता काय सांभाळ, आता कसं जसं होईल तसं, आता त्याला काय करणार आहे, इलाज नाही. शासनाने लक्ष द्यावं फक्त, ही विनंती आहे बस.
एवढंच. नमस्कार, मी ओमकार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मी सध्या गेवराई तालुका आणि बीड तालुका या शिवारा परिसरात मी आहे. खरं तर ही सिंदफणा नदी पात्र आहे. खरं तर सिंदफणा बघितली तुम्ही तर इथून कमीत कमी 1.5 किलोमीटर सिंदफणा असेल असा अंदाज मी सांगतो, कन्फर्म मला बी सांगता नाही येणार, पण सिंदफणा 1.5 किलोमीटर अलीकडे पाणी शिरलंय. आणि आपण इकडे पाहू शकता मोसंबीचा बाग आहे, जो ज्याने स्वप्न पाहिलं की बाबा या शेतकऱ्याने ज्याने स्वप्न पाहिलं असेल की त्या मोसंबीच्या बागातून मी कर्ज फेडेल, मी माझ्या मुलीचं लग्न करेल, हे स्वप्न खरं तर शेतकरी पाहत असतात आणि त्या स्वप्नाचा कुठंतरी आज रांगोळी होताना पाहायला मिळते. खरं तर बीड जिल्हा प्रशासन, जिल्ह्याचे कलेक्टर विवेक जॉन्सन सरना माझी विनंती, तुम्ही या शेतकऱ्यांची जर व्यथा जाणून घेतली तर खरं तर भयभीत झालेला हा शेतकरी, हा परिसर जवळपास हजारो हेक्टर शेती जी आज पाण्याने नुसतं नाबूद झालेली. माझ्यासोबत आता मी 1 to 1 करणार आहे, पण माझी विनंती आहे आपण हा परिसर पहा, याची व्यथा पहा, कशा पद्धतीनं हा परिसर झालेला आहे आज. आणि या परिसरातून तुम्हाला दिसते ह्या घेतलेल्या या पावसाने रुद्ररूप तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. खरं तर मी इथलचे ग्रामस्थ आहेत, काही बाधित झालेले शेतकरी माझ्यासोबत असणार आहे, काही हे असणार आहेत. काय सांगाल काका, काय हे एवढं प्रशासन कसं आहे, हे झालंय कसं एवढं?
गेवराई तालुक्यामधील हा धारवंटा गाव येतो. सिंदफणा आहे या ठिकाणी. तर सिंदफणाचे पाणी जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर बाहेर आलेले गावापर्यंत. पूर्ण जे क्षेत्र आहे, हजारो हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली गेलेलं आहे. सोयाबीन असो, मोसंबी असो, ऊस असो, पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. तरी शासनाला कळकळीची विनंती करण्यात येते की शासनाने मदतीचा तात्काळ.
जिल्हा प्रशासनाचं कुणी आतापर्यंत इथं आलंय का?
जिल्हा प्रशासन कोणी आलेलं नाही अजून.
स्थानिक आमदार?
स्थानिक आमदार बी नाही आलेले. तर कळकळीची विनंती आहे, हे परिसर पाहून मदतीचा इथं काहीतरी हात पुढं करावा अशी विनंती आहे.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे आज शेतकऱ्यांची?
काय अवघड आहे आता, सांगा लगेच नाही, भयानक चिन्ह आहे. हे माझा ऊस आहे हे पूर्ण, हे पुरा पाण्याखाली गेलेला आहे. म्हणजे सांगायला की नाही, आता रडू येत आहे मरणाचं.
काय काय स्वप्न पाहिलं?
काय आता स्वप्न काही बघायचंच नाही आता, स्वप्न बघायला कीच राहिलं नाही आता, सांगायला की बी नाही आणि बघायला की बी नाही आता, म्हणजे विषय बेकार आहे हो, भयानक बेकार आहे हो विषय. सांगायला की नाही.
जिल्हा प्रशासनाने कुठेतरी
का आता त्यांची त्यांना कळायला पाहिजे आता हे काय करायला पाहिजे काय नाही.
काय नाव आहे का?
नारायण शेळके.
नारायण शेळके.
हो.
आमदार, स्थानिक आमदारांचं काही संपर्क?
कुणी काही नाही, काही नाही, काही नाही, कुणी आलं नाही, गेलं नाही, काही नाही आजपर्यंत. आम्ही रात्रीपासून उपाशी आहेत, काय सांगायचं तुम्हाला, अन्नाचा कण नाही पोटात आणखी, इतकं म्हणजे भयानक परिस्थिती आहे, सांगायला की तर नाहीच, बेकार आहे.
जिल्हा प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे ना, द्यायला द्यायला पाहिजे, 100% द्यायला पाहिजे. नाही दिला तर मग आता काय?
किती दिवस झाले बरं पाणी चालू आहे?
3 दिवस झाले ना असं आहे, 3 दिवस झाले. काय घराला पाणी चिटकलं होतं इथं फार, आज कमी झालंय थोडंसं, रात्री परत वाढलंय, म्हणजे सुरूच आहे सगळं. मोसंबी ते काय सगळी मोसंबी पाण्याखाली, काहीच राहिलं नाही, म्हणजे काहीच नाही, पुरं खलास झालंय.
त्या भावना, आता तुम्ही जे स्वप्न पाहिले होते त्यांचं कुठेतरी आता कसं सांभाळ करणार आहे?
आता काय सांभाळ, आता कसं जसं होईन तसं, आता त्याला काय करणार आहे, इलाज नाही, शासनाने लक्ष द्यावं फक्त, ही विनंती आहे बस.
एवढंच आव्हान.
हो.
माझ्यासोबत अजून काय सांगाल, काय परिस्थिती आहे एकूण?
भयानक परिस्थिती आहे. माझं क्षेत्र आहे शिरूर तालुक्यात अलीकडे कंबळेश्वर धानोऱ्याच्या अलीकडून शिनफणाच्या अलीकडे साईडला धारवंट्यामध्ये 2.5 एकर क्षेत्र माझं जवळपास 40,000चं खर्च केलेला आहे मी. एक 10 रुपये माझं शक्तीचं सोलर होतं, माझ्या शक्ती सोलर गेलं, मोटर गेली, विहीर गेली आणि 10 रुपये सुद्धा प्राप्ती नाही मला त्यातून.
त्याचं
2.5 एकर क्षेत्रामध्ये असं एक भयानक परिस्थिती झाली की एकदम डोळ्याला पाणी यायचे, रक्त हे झालेले.
घास जाय नाही.
स्थानिक लक्ष देत आहे का तुमच्या?
स्थानिक कुणीच लक्ष देत नाही. स्थानिक द्यायचा विषय सोडून द्या, पण माझ्या वावरात काहीच नाही राहिलं, असं पाला सुद्धा राहिलेला नाही त्याच्यात. 2.5 एकर क्षेत्रामध्ये
हे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार.
कोणी अजित दादा नाही आणि कोणीच नाही.
काय मानणं काय असेल शेतकरी?
काय शेतकऱ्याचे मान्य आहे आता फक्त तेवढी भरपाई आम्हाला काही होईना हातभार लावायला पाहिजे त्यांनी. तेवढ्या लावल्याने सुद्धा आमचं काही होणार नाही, पण तेवढ्यात तेवढं आमचं काही का होईना द्यायला पाहिजे. माझा 40,000 रुपये खर्च झालेला आहे नुसता तेवढ्याला. 40,000 रुपये थोडे देणार.
पीक काय होतं शेत?
पीक माझी सरकी आहे, मोसंबी आहे, सोयाबीन आहे. आता काय आहे, त्यात काहीच नाही राहिलं. सोलर गेलं माझं नदीला वाहून.
आता सोलर कंपनी देईल का इन्शुरन्स?
आता काय आहे, त्याचा इन्शुरन्स मी काल केलेला आहे, पण ते म्हणले तिथं स्पॉटवर जाऊन फोटो काढून मला पाठवा. आता 4 दिवस ते फोटोच काढता येत नाही तिथला जाऊन. त्या पाण्यामध्ये जाऊन कसं फोटो काढणार?
कंपनीचं म्हणणं आहे स्पॉटवर जाऊन.
स्पॉटवर जाऊन फोटो काढा, पण 4 दिवस तिथं जाताच येत नाही, तर फोटोच काढून देणार मी?
मग कंपनीला सांगितलं असं नाही?
सांगितलंय त्यांना, पण ते म्हणते की मला 4 दिवसानंतर का पण तिथला स्पॉटचा फोटो काढून दाखवा. स्पॉट राहिलंच नाही जागेवर तर स्पॉटचा फोटो काढणार कसा मी? समजा धुवून गेलं असं एकदम चाटून गेलं, जमीनच चाटून गेल्यानंतर काय दाखवणार मी? माझी हिरे गेली, सोलर गेले, सरकी होती ती गेली, मोसंबी गेली उपटून आणि सोयाबीन होती ते सोयाबीनवर पूर्ण माती येऊन बसलेली आहे. काहीच नाही राहिलं माझं.
सरकारने कुठेतरी हा अंत तुमचा पाहू नये असं वाटतंय का तुम्हाला?
वाटतंय ना मला.
सरकार जे तुमच्याकडे लक्ष देत नाही सध्या, तुम्ही म्हणता जिल्हा प्रशासन असेल किंवा जे स्थानिक सांगताय की बाबा जिल्हा प्रशासन लक्ष देत नाही, स्थानिक आमदार किंवा जे काय तुमच्या जिल्ह्याचे प्रतिनिधी ते लक्ष देत नाही.
देत नाही तर लक्ष देत नाही तर ते काय करता येते त्याला आता?
पर्याय काय उरलाय का शेतकऱ्यांना?
काय आता एक पर्याय फक्त, पाणी बघणे आणि फाशी घेणे.
फाशी घेणे.
हाव.
खरं तर ह्या भावना शेतकऱ्यांच्या आहेत. मंडळी, आज डोळ्यात पाणी यायचं काम या शेतकऱ्यांपुढे झालेलं आहे. बीड जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना विनंती आहे, शेतकऱ्यांचा खरं तर अंत पाहू नका. PRESS MAHARASHTRAच्या माध्यमातून सांगतो, हा व्हिडिओ हा जर ही वेबसाईट तुम्ही पाहत असाल तर माझी विनंती आहे, आपण शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. आज शेतकरी म्हणतोय की मी फाशी घ्यायची वेळ माझ्यावरती आली. ही भावना, ही व्यथा शेतकरी मांडतायत. काय सांगाल, काय परिस्थिती एकूण?
नाही, परिस्थिती हे बघा, ह्यांचं शेत स्वतः गेलंय. आम्ही काल पूर्ण व्हिडिओ कव्हरेज केले ना, तर हे बघा, आपली शेती नाहीत पण आपल्याला ह्यांच्या वेदना बघून आपल्याला घास खाऊ नाही वाटला. आम्ही
हिरवी डवलणार ते पीक आहे.
हे बघा, हे तिथं ते घर आहे, ते गोसावी आपले पुरी बांधव आहेत ना, महादेव पुरी, त्यांचं ते घर आहे बघा. तिथे ते नारळाचं झाड आहे का, त्यांना जर काल आम्ही सकाळी इकडे आणलं नसतं तर ते म्हणजे कपड्यानिशी इकडे आलेले आहेत.
म्हणजे ग्रामस्थांनी सगळे इथं आणले.
त्यांचं धान्य हा, त्यांना ग्रामस्थांनीच वर आणलंय. जर त्यांना आणलं नसतं ते कपड्यानिशी वर आलेले, त्यांचं धान्य, त्यांचे पैसे, सोनं नाणं सगळं त्या घरात आहे, सगळं वाहून गेलं. हे जमिनीचं नुकसान म्हणजे पिकांचं तर नुकसान झालंय पत्रकार साहेब, पिकांचं इतकं नुकसान आहे ते भरून येईन काही ना काही थोडीफार मदत देऊन. पण तुम्हाला सांगतो, इथं जमीन आहे ना, इथं भविष्यात तुम्ही आले ना 2-4 दिवसांनी तर जमीनच शिल्लक राहणार नाही, खांदू खांदू गेलेली. विहिरी फिरून आत गेल्या तर सोलार सगळे 100 एक सोलार गेले, तर 10-20 विहिरी आतल्या आत फिरून हे गेल्यात. एक विहीर इकडे जर नदीकडे बांधायला ठरली तर 15-16 लाख रुपये लागतात त्या विहिरीला. मग ह्या आणि तुटपुंज अनुदान येतं 5 लाख रुपये, त्याने काय होणार आहे? आणि तसल्या विहिरी, जुन्या काळातल्या विहिरी डायरेक्ट गोल होऊन गेल्या. म्हणजे ह्या म्हणजे हे बघा, ह्यांची स्वतःची विहीर गेली का त्या दिवशी.
काय सांगाल आता विहिरीकडे?
काय माझ्या वय 40 वर्षाच्या कारकिर्दीत माझे ते एवढ्या 40 वर्षाच्या ह्याच्यातलं मग तेवढं काम आहे. 22 लाखाची योजना होती ती माझी.
म्हणजे तुम्ही 40 वर्षात फक्त एक विहीर बांधू शकला.
22 लाख रुपये कमायला मला माझ्याकडे शेती काम केल्याशिवाय आहे काय? 40 वर्षाच्या कष्ट करून मी तेवढं काम केलं आज. तर आज परिस्थिती विहीरच राहिली नाही,
आज काय परिस्थिती?
शेती नाही,
शेती नाही, विहीर नाही.
कुठेतरी ह्या भावना, ह्या व्यथा यांच्यात. खरं तर 40 वर्ष काबाड कष्ट केलं, 40 वर्षानंतर
अख्खं पाण्यात गेलं 40 वर्षानंतर.
आणि माणसाचं वय किती आहे? 60. आज परत तेवढं करायचं म्हणलं आज माणस आज 40 वर्ष पाहिजेत, पण वयच 60 वर आल्यावर ते करायचं काय आणि लेकरा बाळाचं मग कसं करायचं?
सरकार कुठेतरी लाडक्या बहिणीला प्राधान्य देतोय. आज लाडक्या शेतकऱ्यांची काय अवस्था?
लाडक्या शेतकऱ्यांकडे त्यांनी काहीतरी करायलाच पाहिजे ना. आता तुम्ही सांगा, 40 वर्षात जर तेवढं काम होतंय तर आता लेकराचं बघायचं का ते काम परत 40 वर्ष घालायचं ते काम करायला?
खरं तर या राज्यात, या महाराष्ट्रात जर एखादा नेता उभा राहिला ना, खरं तर 4 वर्षात तो फॉर्च्युनर घेऊ शकतो, 35 लाखाची, 55 लाखाची फॉर्च्युनर सहज घेऊ शकतो. पण त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या व्यथा जर जाणून घ्यायच्या, 40 वर्षाचं आयुष्य घातलं, त्या आयुष्यात फक्त त्यांनी तेवढी विहीर कमवली. आज ती विहीर आणि ते शेत आज पूर्ण पाण्याखाली. या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत. वारंवार सांगावं लागतं, या शेतकऱ्यांच्या भावना आहेत, या व्यथा आहेत, ह्या जर नाही दाखवल्या तर यांनी करायचं काय? पुन्हा तुम्ही म्हणता राज्यात दिवसाला 3 ते 3,500 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होतात. का होणार नाहीत? जर 40 वर्ष जर कमवून फक्त एक विहीर बांधू शकतो इथला शेतकरी, आणि जर तोच राजकारणी नेता 4 वर्षात फॉर्च्युनर घेऊ शकतो, तर मग ही व्यथा मांडायची तर कशी मांडायची? खरं तर जिल्हा प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्या. पुन्हा विनंती आहे, हे गाव, हा परिसर पूर्ण पाण्याखाली, हजारो हेक्टर शेती त्यांची पाण्याखाली, ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. मग आता पुढील काय कसं करायचं आता?
आता कसं करायचं? आता करायला काही पर्यायच नाही ना राहिला.
मग आता घरात प्रपंचात किती लोक आहेत तुम्ही?
प्रपंचात पाच व्यक्ती आहेत आम्ही.
5. लग्न झाले?
नाही ना, लग्नच नाही झालं अजून. लग्न आता जमलंय मुलीचं, जमलंय, पण सगळे अख्खी शेतीन तेच पाण्यात गेलं आणि काय करायचं काय?
पुढे केलेला खर्च,
खर्च अख्खा गेला पाण्यातच.
खरं तर ह्या वेदना आहेत. माझ्यासोबत काही अजूनही शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
आजची जर खरोखर परिस्थिती जर बघितली, निसर्गाच्या खूप असा कोपला आहे. 2 एकर शेत आहे माझं तिथं. उभा सरकी एकही असं म्हणजे झाड दिसत नाही, काही नाही, म्हणजे पूर्ण पाण्याखाली. माझी मुलगी 10वीला शिकती. आज खर्चाची खूप अडचण आहे, खूप असं म्हणजे अवघड परिस्थिती. 2 दिवस झाले अन्न नाही, परिस्थिती गंभीर आहे, अवघड आहे.
प्रशासन लक्ष देत नाही का?
कोणी आलं नाही आणखी.
प्रशासनाचं कोणी
प्रशासकाचं कोणी आलं नाही. काका आलते काल, ते बोलले पाणी कमी झालं.
खरं तर हे प्रशासन तलाट्यांना पाठवते, पण तलाठी खाली तहसीलदार पाठवा ना. जर या शेतकऱ्याच्या वावरात जर गांजा असेल तर तुम्ही तहसीलदारासकट कलेक्टर इथं येतो, आणि जेव्हा पीक वाहून जातं तेव्हा तलाठी कसं येतो? काय वाटतं बरं?
खूप भयंकर परिस्थिती खूप.
तहसीलदार नाही आले.
अवघड आहे. इथून पुढचं जीवन खूप अवघड आहे जगणं, कारण की जमिनीत असा म्हणजे ह्याचा कणच राहिला नाही ना वर मातीचा, ते पूर्णपणे धुऊ धुऊ गेलेले.
नुसतं नाबूद झालं.
हा, नाबूद झालेले सगळं.
युवक म्हणून काय सांगशील दादा, काय परिस्थिती आहे सध्या?
हे काय त्यांची
आता माझी इथं 3 एकर मोसंबी आहे. आता यंदा चौथं वर्ष होतं मोसंबीचं, तर मोसंबीत एक झाड बी उभं नाही राहिलं, सगळं वाहून गेलंय. आणि जे तोंडाला आलेला घास पूर्ण हे झालेला आहे आणि म्हणजे रडायसारखंच राहिलंय फक्त, बाकी काही नाही. प्रशासन येत नाही, फक्त तलाठी काका आलते, बाकी कोणी येत नाही, आमदार नाही आले, कोणी काही नाही, काही नाही.
खरं तर या महाराष्ट्रात खरं तुला एक सांगेल, तू युवक आहे, जर गांजा सापडला, जर तू गांजा लावला असता शेतात,
हो. गांजा लावला असता आता पाण्यातून वाहून अधिकारी तिथं आले असते शेतापर्यंत, पण आज कारवाई करण्यासाठी. पण आता सध्या कोणी प्रशासन कोणीच येत नाही, म्हणजे नुकसान झाल्याच नंतर कोणी येत नाही. जर गांजा असता तर पळून ते वावरापर्यंत आले असते, स्पॉटपर्यंत कारवाई करण्यासाठी. पण असे कोणी एक अधिकारी नाही, फक्त तलाठी काका ते बी इथं घरावर येऊन फोटो काढलीत नुसते त्यांनी आणि गेलेले.
हे पलीकडून जायचं आपण. काय होतं त्यांना कॅमेरा
बाकी प्रशासन कोणी येत नाही, काय नाही, काही नाही.
नाही येतो मी तिकडे येतो युवक. खरं तर ही परिस्थिती आहे, या शेतकऱ्यांच्या वेदना आहेत, ह्या मांडल्या गेल्या पाहिजेत. माझ्यासोबत काय सांगाल, काय परिस्थिती आहे आताची?
तात्या या इकडं.
बहुत बरीच भयानक परिस्थिती झालेली आहे. ऊस पाण्याखाली गेला, बाग पाण्याखाली गेलाय, सरकी गेली, कपाशी आती झालेली आहे फार. स्थानिकचे कोणी प्रशासनाचे अधिकारी कोणी काही आले नाहीत, काही नाही बघायला. आमची इच्छा होती त्यांनी यायला पाहिजे होतं, आमचा पंचनामा वगैरे काही करायला पाहिजे होता, बघायला पाहिजे होतं आमचं काय झालंय काही नाही, काहीच नाही.
किती टक्के नुकसान तुम्हाला दिसतं?
आमची 95% 100%च म्हणायचं नुकसान झाली पहा, काहीच राहिलं नाही आमचं, काहीच नाही. आता शेताला बी आता तुम्हाला सांगतो, नंतर दुसऱ्या पिकाला घ्यायचं म्हणलं तर पुरी माती वाहून गेलेली पहा. आता त्याला त्या वावराला नीट नाटकं केल्याशिवाय पुन्हा दुसरं पीक घेता येणार नाही. काय आता आम्ही कसं करावं, काय करावं, आम्हाला हे कळणार नाही आता.
काय एकूण जिल्हा प्रशासनाने किंवा जिल्ह्याच्या पालकमंत्र्याने, मुख्यमंत्र्याने, राज्याच्या मुख्यमंत्र्याने काय लक्ष तुमच्याकडे दिलं पाहिजे?
अहो त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ते त्यांच्या स्थानिक कुठं निवडणुकीने हेच बघतात पहा, शेतकऱ्याला बघायला पाहिजे ना थोडंफार. शेतकऱ्याची काय परिस्थिती आज, काय शेतकऱ्याची हाल चालली ही बघायला पाहिजे ना शेतकऱ्याची. का तुमच्या सभा तुमचे हे बघायचे आहेत का? हे नाही करायला पाहिजे ना, शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे थोडंफार. शेतकऱ्यांनी काय करायचं, काय खायचं, कसं जगायचं? आम्ही दोन दोन दिवस झाला अन्न नाही आणि पोटात, काय करायचं, आमची परिस्थिती काय झाली? आमची एवढी नाही इच्छा आहे प्रशासनाला आमच्याकडे लक्ष द्यावं, हीच आमची मागणी आहे.
खरं तर हा पाण्याखाली सर्व परिसर आहे आणि पाण्याखाली गेल्यामुळे तुम्ही ही परिस्थिती, या भावना, या वेदना तुम्ही जाणून घेऊ शकता. पुन्हा सांगतो, जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांनी आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वीकारले ते अजितदादा पवार आणि जिल्ह्यातील सर्व सर्व आमदार, जिल्ह्यातील सहा मतदारसंघाचे सर्व आमदार यांना विनंती, या शेतकऱ्यांच्या भावना आहेत, याचा उद्रेक होऊ देऊ नका, ही विनंती करतो आणि थांबतो. जिल्ह्याचे कलेक्टर यांना ही विनंती करतो आणि थांबतो. माझ्यासोबत कॅमेरा पर्सन अजितसह मी ओमकार थांबतो. धन्यवाद.